सोलापूरच्या माढा तालुक्यातील उजनी आणि व्होळे गावांच्या परिसरात मागील 15 दिवसांपासून बिबट्या सदृश 4 प्राण्यांचा वावर पाहायला मिळत असून आतापर्यंत अनेक जनावरांवर हल्ले झाल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या बिबट्या सदृश प्राण्यांनी आतापर्यंत उजनीतील शेतकरी अमोल बाळासाहेब पाटील यांच्या 2 मेंढ्या, मधुकर जाधव यांची एक शेळी, दामोदर भिसे यांची एक जर्सी गाय, तर व्होळे येथील गोपाळ चोपडे, अक्रूर भोरे, ज्ञानदेव परांडे आणि ज्योतिराम जाधव यांच्या जनावरांवर हल्ला करून त्यांना ठार केलं आहे. या भागामध्ये सीना माढा उपसा सिंचन योजना कार्यरत असल्यामुळे ऊसाचे मोठे क्षेत्र असून हेच जंगली प्राण्यांच्या लपण्यासाठी अनुकूल ठरत असल्याचं सांगितलं जात आहे. बिबट्यांचा वावर सतत दिसून येत असल्याने ग्रामस्थ रात्रीच्या वेळी शेतात जाणं टाळत आहेत. मोहोळ वनपरिमंडळाचे अधिकारी बाबासाहेब लटके यांच्या नेतृत्वाखाली वनविभागाचे पथक तसेच टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे अधिकारी परिसरात गस्त घालत आहेत. बिबट्यांचे ठसे आढळून आले असून ते बिबट्याचेच असल्याचं वनविभागाने स्पष्ट केलं आहे. मात्र अद्याप या प्राण्यांना जेरबंद करण्यात यश आलेलं नाही. यामुळे सतर्कतेचं आवाहन करण्यात आलं आहे.